आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे येथे आले आहेत. आपण त्यांचे टाळ्याने स्वागत करू.
क्रांतीची मशाल, स्वातंत्र्याची लाट. क्रांतीची मशाल, स्वातंत्र्याची लाट. क्रांतीची ज्योत देशाची शान. क्रांतीची ज्योत देशाची शान.
18 जून म्हणजेच गोवा क्रांती दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
प्रांजल, तुला माहीत आहे का क्रांती दिन का साजरा करतात?
कारण संकल्प याच दिवशी पोर्तुगीज राजवटीविरुद्ध आणि गोवा मुक्ती दिनासाठी उठाव सुरू झाला होता.
हा उठाव मडगावमध्ये डॉक्टर राम मनोहर लोहियांच्या नेतृत्वाखाली झाला आणि पोर्तुगीज राजवटीतून गोवा मुक्त करण्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरला.
आपल्या गोव्यातील अनेक समाजसुधारक लोकांनी यामध्ये भाग घेतला होता.
गोव्यातील नागरिकांच्या हृदयात कायम हा दिवस नोंदवला गेला आहे.
म्हणूनच तर 18 जून रोजी आपले गोवे राज्य सरकार तसेच काही सामाजिक संस्था या दिनाचे आयोजन जल्लोषाने करतात.
असंच एक आयोजन हरमल पंचक्रोशी विद्यालयात आज पाचवी अ आणि ब चे विद्यार्थी मिळून करणार आहे.
आजच्या कार्यक्रमासाठी आम्हाला लाख मोलाची साथ लाभली आहे. आमच्या प्रमुख पाहुण्यांची श्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर, तसेच आमच्या विद्यालयाची मुख्याध्यापिका श्रीमती स्मिता पार्सेकर मॅडम आणि आमच्या शाळेचे शिक्षक शिक्षिका.
या कार्यक्रमासाठी मी सर्वप्रथम आमच्या शाळेचे अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करावे.
पाचवीच्या अ आणि ब च्या विद्यार्थ्यांनी आपल्या हस्तकलेने आजच्या दिनविशेष भित्तिपत्र तयार केले आहे. मी आमच्या मुख्याध्यापिकांना विनंती करते की त्यांनी भित्तिपत्राचे अनावरण करावे.
आजच्या या सुवर्ण सोहळ्याची सुरुवात करण्याकरिता तुमच्यासमोर पाचवीची मुलं एक गीत सादर करणार आहे.
उत्कृष्ट.
संगीताने वातावरण एकदम बहरून गेले आहे. गोवा क्रांती दिनी स्वातंत्र्याच्या विचारांवर प्रकाश घालण्यासाठी तुमच्या समोर येत आहे कुमार विवान सावंत.
आजचा सुविचार: गोव्याचे स्वातंत्र्य म्हणजे भारताचे पूर्ण स्वातंत्र्य. मी पुन्हा एकदा सांगतो, गोव्याचे स्वातंत्र्य म्हणजे भारताचे पूर्ण स्वातंत्र्य. आज प्रत्येकांच्या हृदयात डॉक्टर राम मनोहर लोहिया यांचे व्यक्तिमत्व जिवंत आहे. पण आज त्याच्या भूमिकेला उजाळा देण्यासाठी तुमच्यासमोर कुमार सात्विक नाईक एक पात्री अभिनय गीत सादर सादर करणार आहे.
गोवा हा भारताचा अविभाज्य भाग असून त्याच्या स्वातंत्र्याशिवाय भारताचे स्वातंत्र्य अपूर्ण आहे. ओळखलं का मला तुम्ही? हो, मीच तो डॉक्टर राम मनोहर लोहिया. माझ्या कर्तृत्वाबद्दल तुम्ही ऐकलंच असेल, पण आज मी खास तुमच्याशी बोलायला आलो. लक्ष देऊन ऐका बरं. 18 जून हा गोव्याच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलेला एक अविस्मरणीय दिवस आहे. कारण या दिवशी गोव्यात क्रांती घडली, म्हणून हा दिवस गोव्यात गोवा क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. मला आजही ते सुवर्ण दिवस आठवतात. मी 10 जून 1946 रोजी असोणे येथील माझे मित्र डॉक्टर जुलिया मिनेझिस यांच्या भेटीसाठी गोव्यात आलो होतो. पोर्तुगीजांच्या विरोधात उठाव करण्याचा निर्णय मी तेव्हाच घेतला व गोवा मुक्ती संग्रामाचं आयोजन केलं. ह्या गोवा मुक्ती संग्रामात देशाच्या विविध भागातून लोक जमा झाले होते. मी वाराणसी येथून गोवा मुक्ती संग्रामाचे आंदोलन देशव्यापी करण्याची हाक देत चलो गोवाचा नारा दिला. 18 जून 1946 रोजी मडगाव येथे सभेची घोषणा झाली. माझ्या सभेला हजारो नागरिक गोळा झाले होते. मी भाषण करणार एवढ्यात मला पोर्तुगीज पोलिसांनी भाषण करण्यापासून रोखले आणि एका गाडीत डांबून नेले. माझे भाषण तर झाले नाही, पण सभेनंतर लोकांमध्ये स्वातंत्र्याचे स्फुलिंग मात्र जागे झाले. 18 जूनचा उठाव पोर्तुगीज वसाहतींच्या 436 वर्षांच्या काळात गोमंतकीयांना प्रामुख्याने नाकारण्यात आलेल्या नागरी स्वातंत्र्याच्या मागणीसाठी होता. त्यांनी या दिवशी मोकळेपणाने बोलण्याचा, मोकळेपणाने विचार करण्याचा आणि स्वातंत्र्यपणे लिहिण्याचा अधिकार मागितला आणि त्या काळातील लोक स्वतःचा जीव आणि स्वातंत्र्य धोक्यात घालून त्यांनी मनापासून पाठिंबा दिला. पोर्तुगीजांनी 18 जूनच्या चळवळीला एक रस्त्याची चळवळ म्हणून कमी लेखले. दरम्यान माझ्या अटकेनंतर गोमंतक जनता पेटून उठली. पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष होऊ लागला. हा संघर्ष डिसेंबर 1961 मध्ये अधिक तीव्र झाला. अखेर भारतीय लष्कराच्या तिन्ही तुकड्यांनी ऑपरेशन विजय करून 19 डिसेंबर 1961 रोजी गोव्याला पोर्तुगीजांपासून मुक्त केले. जय हिंद, जय गोमंतक.
कविता म्हणजेच कमीत कमी शब्दात मनातील भावना व्यक्त करणे. गोवा क्रांती दिनाची भावना व्यक्त करण्यासाठी तुमच्या समोर येत आहे कुमारी दुर्वा केरकर.
नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे गोव्याची क्रांती. घेऊन क्रांती हाती गोव्याची ज्योत पेटवून स्वतंत्राची. घेऊन क्रांती हाती गोव्याची ज्योत पेटवून स्वतंत्राची. साथ लाभुनी लोहियांची स्फूर्ती जागली गोमंतकाची. साथ लाभुनी लोहियांची स्फूर्ती जागली गोमंतकाची. गोवा जनता पोर्तुगीजांची राजवटी विरुद्ध लढली. गोवा जनता पोर्तुगीजांची राजवटी विरुद्ध लढली. गोवा मुक्तीची ती चळवळ कायम सर्वांच्या मनी राहिली. गोवा मुक्तीची ती चळवळ कायम सर्वांच्या मनी राहिली. आम्हास गोव्याची क्रांती महान, आम्हास त्यांचा अभिमान. आम्हास गोव्याची क्रांती महान, आम्हास त्यांचा अभिमान. चला गाऊ क्रांतीवीरांची गाथा, झुकवून आदराने त्यांचा माथा. चला गाऊ क्रांतीवीरांची गाथा, झुकवून आदराने त्यांचा माथा. धन्यवाद.
आज इथे उपस्थित प्रत्येक गोवा नागरिकांना आपल्या राज्याचा अभिमान आहे आणि गोवा राज्याला सन्मान देत आज आपण गोवा राज्याची प्रतिज्ञा घेऊया. मी कुमार सनत नाईक याला विनंती करतो की त्याने प्रतिज्ञा घ्यावी.
गोंय राज्याचे आमी नागरीक. आमचे गोंय सोबीत सैमान नटलेले अशें मायेमोगाचे आमचे गोंय. आमगेले गोंयांत विंगड विंगड भाशेचे लोक रावतात. आमगेली भास कोंकणी. पूण ती भास वेगवेगळ्या वाठारांत उलयतात आनी विंगड विंगड जाती धर्माचे लोक एकवटान आनी उमेदीन रावतात. गोंयांत हिंदू, मुस्लीम, ख्रिश्चन लोक व्हडा उमेदीन रावतात. हांगा सगळे लोक एकमेकांच्या घरा सणा सुवाळ्यांक.
आज आमी तरणाटे फुडें येवन आमचें गोंय साफ सुंदर दवरपाक सरकाराक मदत करतले. सरकारान काडलेल्या सगळ्या कायद्याचे पालन करतले आनी आमी सगळ्यांनी मेळून गोंय सोबीत सुंदर राखतले याची जापसालदारकी घेवया. विवा गोवा! विवा गोवा! विवा गोवा!
गोवा क्रांती दिन हा दिवस कायमस्वरूपी सर्वांच्या लक्षात राहावा म्हणून सर्व मिळून आज एकदम जल्लोषाने घोषणा देऊया. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी उभी राहावे. गोवा क्रांतीवीरांचा, गोवा क्रांतीवीरांचा जय हिंद, जय हिंद, जय हिंद.